कोणत्या अपेक्षा, तुम्हाला स्विफ्ट गाडी आहे तर फॉर्च्युनर घ्यायची आहे, तुम्ही घ्या, त्याच्यासाठी एक वेगळी मेहनत करा, पण त्याच्यासाठी तुम्ही फ्रस्ट्रेट होऊ नका, टेन्शन घेऊ नका. तुम्ही टेन्शन घेतलं, फ्रस्ट्रेट झाले तर कुठंतरी चुकीचं आहे. अपेक्षा असायलाच पाहिजे, माणूस मोठ्या स्वप्नांसाठीच जगायला पाहिजे, यात काहीच शंका नाही आहे. माणूस म्हणतात की जे मिळालं त्यात सुखी राहा, हा मेहनत करायलाच पाहिजे, नक्कीच करायला पाहिजे. आपला जन्म आहे झालाच त्याच्यासाठी आहे. मान हा माणसाचा माइंड जो दिलेला आहे, माइंड माणसानं प्रगतिशीलच राहायला पाहिजे, त्यात काहीच शंका नाही आहे. पण तो कुठंतरी तुम्ही जेव्हा कोणता स्वप्न पूर्ण करण्यासाठी जाता किंवा तुमच्या expectation ज्या आहेत त्या तुम्ही पूर्ण करण्यासाठी जाता, तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी जाता, तुम्ही कुठेतरी महागडी कार, गाडी काय असतील ते घेण्याचा प्रयत्न करता आणि त्यासाठी तुम्ही फ्रस्ट्रेट होता, टेन्शनमध्ये येता आणि ते सगळं होत नाही किंवा त्या सगळ्यापासून तुम्ही परिवारापासून कुठेतरी तुटता आणि खूप काम, मेहनत मेहनत करता, तर या गोष्टी नको. expectation अपेक्षा व्हायलाच पाहिजे. फक्त फरक असा आहे की त्या expectation आपल्यावर भावी नाही झाल्या पाहिजे, आपल्यावर त्यांनी त्या एक्सेप्टेशनमुळं आपल्यावर त्यांनी वर्चस्व नाही केलं पाहिजे, आपण त्याच्यावर वर्चस्व झा वर्चस्व केलं पाहिजे. मेहनत करा, पण ते आनंददायी मेहनत करा. तुम्हाला त्या कामापासून एन्जॉयमेंट भेटलं पाहिजे, तुम्हाला ते काम करता करता एन्जॉय झाला पाहिजे. नाहीतर तुम्ही अपेक्षा आहे गाडी घ्यायची आहे म्हणून ओव्हर टाईम करताय, बिमार पडताय आणि तेच पैसे इकडे लावताय आणि गाडी घ्यायची आहे म्हणून ते गाडी घ्यायची आणि मग इकडे सगळे पैसे बिमारीत लावायचे. अशा प्रकारचं जर तुमच्या अपेक्षा असतील तर ह्या कुठंतरी चुकीच्या आहे. तर.